नमस्कार. vyaktivyakaran कार्यक्रमामध्ये मी तुमच्यांचे कॉन्सन्ट्रेट, तुम्ही आल्यापासून माझं सगळं चित्तच बिघडलंय,
बर.
सगळं माझं जाऊ दे, परत टेक. नमस्कार. vyaktivyakaran कार्यक्रमामध्ये मी तुमच्या सगळ्यांचे सहर्ष आणि सविनय स्वागत. काय व्हायला लागले आज तुम्ही आल्यापासून? हे तुम्ही आल्यापासून माझं सगळं कॉन्सन्ट्रेशन हलवून टाकलंय सर.
हां. बर.
नमस्कार. vyaktivyakaran कार्यक्रमामध्ये मी तुमच्या सगळ्यांचे स्वागत करतो. तर सांगा सर,
काय आम्हाला त्रास होतो की सध्या देशाला ग्रासलेलं आहे ते hindutwaने. hindutwa नावाचं हे जे वारं सध्या निर्माण झालेलं आहे निर्माण झालेलं आहे ते खूप नुकसानकारक आहे सध्या आपल्या देशासाठी, देशाचा देशाच्या एकूणात
मुद्द्यावर या सर.
सामाजिक वातावरणासाठी. ठीक आहे, मग मुद्द्यावर येतो.
हं, मुद्द्यावर या. हं.
तुम्हाला मुघलांपासून काय प्रॉब्लेम आहे? ते इथं आले, इथं राहिले, इतकी वर्ष त्यांनी राज्य केलं.
हं. हं.
मग इथला राजकारभार ते बघत असतील, इथला राजकारभार त्यांनी चालवला असेल, सांभाळला असेल, इथली अर्थव्यवस्था त्यांनी सांभाळली असेल. त्यांच्या काळात जर जी डी पी वाढला असेल आपल्या देशाचा, तर
पुढं मुद्दा. हां,
ते इथलेच झाले ना.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की ते इथं राहिले म्हणून हे हे त्यांचं झालं.
हां हां
हं. सर, फक्त मला एक गोष्ट सांगा की समजा तुम्ही माझ्या स्टुडिओमध्ये आला आणि इथे तुम्हाला समजा एक छान गोड मुलगा झाला, तर हा स्टुडिओ तुमचा झाला का?
हां. मी एकटा या स्टुडिओमध्ये आलो आणि मला मुलगा झाला.
उदाहरण म्हणून सांगतोय तुम्हाला, एकटा बिकटं सोडून द्या, नाही तिथं लॉजिक लावू नका. इथं तुम्ही आला आणि तुम्हाला जर समजा मुलगा झाला तर हा स्टुडिओ तुमचा झाला का?
हां. नाही, मुलगा माझा झाला.
मुलगा आणि बायको तुमची झाली, म्हणजे तुमचीच आहे ती, स्टुडिओ नाही. अहो घाणेरडे आवाज काढू नका, मी प्रश्न विचारला त्याचं उत्तर द्या.
तुम्हाला कोण हवी आहे, माझी बायको की माझा मुलगा?
डोक्यावर पडले की तुम्ही?
बहुतेक.
पुढची गरज तुमची की हिंदवी स्वराज्य या शब्दाबद्दल तुमचा एक आक्षेप आहे.
हां हां.
काय म्हणजे काय म्हणता तुम्ही हिंदवी स्वराज्य?
म्हणजे हिंदवी हा शब्द का लांब?
नाही नाही, हिंदवी हा स्वराज्य पासून वेगळा का काढायचा शब्द? कशासाठी काढायचा? तेढ निर्माण करण्यासाठी तुम्ही हे राजकारण का करता? हिंदवी स्वराज्य असं म्हणायचं.
स्वराज्याचा अर्थ काय सर?
स्वराज्य म्हणजे जिथं सर्व धर्म समभाव आहे, शेतकऱ्यांना तिथं त्रास दिला जात नाही, त्यांच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लावला जात नाही, स्त्रियांची इज्जत केली जाते, तिथं सर्व धर्म समभाव नांदतो, शांतता नांदते, त्याला स्वराज्य म्हणतात.
बरोबर. हम्म. बरोबर ना? तुम्ही हा स्वराज्याचा अर्थ सांगितला,
हां,
मग नाव हिंदवी स्वराज्य आहे, मग हिंदवी या शब्दाचा काहीतरी अर्थ असेल ना?
वेगळा काढायचा नाही शब्द.
नाही नाही नाही, पण हिंदवी या शब्दाचा हिंद हिंदवी या शब्द, अहो हिंदवी या शब्द,
हिंदवी स्वराज्य, हिंदवी स्वराज्य, हिंदवी नाही, वेगळा काढायचाच नाही, वेगळा काढायचा नाही, तेढ निर्माण करायची नाही.
बरं ठीक आहे, आम्ही बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हिंदवी स्वराज्य. हां
आता मी उदाहरण जे घ्यायला लागलो हे तुमच्यासाठी खास घ्यायला लागलो पाकिस्तानचं, त्याचा आमच्या स्वराज्याशी काडी मात्र संबंध नाही आहे, तुमच्याशी संबंध आहे म्हणून जरा घेतोय.
हां, बर बर, हां
आपण ज्यावेळी म्हणतो पाकिस्तान, त्यावेळी पाकचा अर्थ काय होतो?
हां
प्युअर, पवित्र.
हां,
स्थान म्हणजे मुल्क, जागा, एखादी पवित्र जागा किंवा एखादी प्युअर लँड, प्युअर मुल्क.
हम्म,
मग या दोन शब्दांचा वेगवेगळा अर्थ होतो ना सर?
हम्म,
पाक या शब्दाचा काहीतरी अर्थ आहे ना पहिल्या शब्दाचा? पाक, अहो आहे, तुम्ही काय कन्फ्युज व्हायला लागलाय?
हां,
पाक या शब्दाचा अर्थ आहे ना?
कशाचा पाक?
बायकोला फोन करा आणि विचारा स्वयंपाक.
हां,
पुढची गरज तुमची की तुम्हाला देवापासून नेमका प्रॉब्लेम काय आहे?
आहे,
म्हणजे प्रत्येक प्रत्येकाला प्रत्येकाला ज्याची त्याची इच्छा आहे देव मानू द्या घर मानवा माना, पण तुम्ही गरळ का उगताय?
नक्कीच आहे. हां हां, ऐका ऐका, तुमचा देव हा दगडाचा असतो, त्याच्यावर तुम्ही दुधाचे अभिषेक घालता भुकेल्या माणसांना सोडून, त्याच्यासमोर का का झुकता?
हा,
म्हणजे का मानायचं त्याला? दगडाच्या वस्तूला का मानायचं? हां
त्याच्यासमोर आपण बाउंड डाऊन होतो, नतमस्तक होतो ना.
हां,
हा, अहो नतमस्तक झाल्याने काय होतं तुम्हाला माहिती आहे काय?
काय
एखाद्या समोर ज्यावेळी आपण नतमस्तक होतो त्यावेळी स्वतःतला मीपणा कमी होतो, गर्व जातो. गर्व गेल्यानंतर माणूस स्वतःमधल्या चुका शोधायला लागतो, लागतो का नाही? आता माणसानं स्वतःमधल्या चुका शोधल्यानंतर काय होतं, समोरच्याचं तो ऐकायला लागतो, ग्रास्पिंग कपॅसिटी वाढते त्याची, तो दुसऱ्याला धन्यवाद देतो. म्हणून मोस्टली लोक नतमस्तक होतात कोणासमोरही. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पुढे घेऊन जायला मदत करतात.
तसं मग मी कशासमोरही नतमस्तक होऊ शकतो.
कशासमोरही?
कशासमोर? ह्या कार्पेट समोर होऊ शकतो, लाकडासमोर होऊ शकतो, भिंतीसमोर होऊ शकतो, तुमच्या लोगोसमोर होऊ शकतो, दगडासमोर होऊ शकतो.
हा हा, ओके. दगडासमोर, दगडासमोर म्हटलं ना आता, दगडासमोर होऊ शकता, मग तिथे तरी नतमस्तक होतोच ना आपण.
हां,
अहो होतो.
हां.
अहो तुमचं काय चाललंय, होतो का नाही? प्रश्नाचे उत्तर तर द्या.
हां. नाही.
एक मोठा दगड आणून ह्यांच्या डोक्यात घातला पाहिजे,
का?
कारण दगड हा पूजनीय आहे,
मग ह्याच्याशी काय संबंध त्याचा?
कारण तुम्ही आमच्यासाठी पूजनीय आहात.
Okay okay.
प्रश्न जाऊ दे डबऱ्यात, खड्ड्यात.
हं, हं, गेला.
तुम्हालाच काय प्रॉब्लेम आहे तोच एकदा सांगा, म्हणजे आता आमचे प्रश्न जाऊ दे डबऱ्यात.
आम्हाला हिंदू धर्माशी आक्षेप आहे, कारण कारण ते म्हणजे manusmriti हा ग्रंथ. manusmriti ही पूर्वी आपल्या संस्कृतीमध्ये लिहिली गेली.
पुढं. ओके. हां.
हां. त्यामध्ये सर्वांना शिक्षणाचा अधिकार दिला गेला नाही.
हम्म.
ज्यांनी ज्यांनी त्यांच्या पेशा सोडून शिक्षण घेण्याचा प्रयत्न केला वेगळ्या प्रकारचं, त्यांची जीभ छाटली गेली, डोळे काढले गेले, अशा प्रकारच्या अतिशय ब्रुटल शिक्षा त्यांना देण्यात आल्या. स्त्रियांना तुच्छ लेखलं जायचं, कलाकारांना तुच्छ लेखलं जायचं आणि अतिशय बरंच काही काही वाईट साईड बरंच काही काही त्यामध्ये असायचं.
अहो manusmriti मध्ये एवढं सगळं लिहिलंय आज कळलं मला.
हं.
होय, मोस्ट ऑफ the hindu घरात manusmriti वाचत नाही. तो काय वाचतो माहितीये? तो पसायदान वाचेल, पुन्हा भगवद्गीता वाचेल, वेगवेगळे अभंग वाचतील, तुकारामांचे अभंग वाचतील, कितीतरी संत आहेत त्यांचे अभंग वाचतील. manusmriti घरात कोणीही वाचत नाही.
हं.
तुम्हाला असं वाटत नाही का की तुम्ही ती प्रमोट करताय?
लोकशाही वाचवण्यासाठी ते करावं लागतं
म्हणजे लोकशाही प्रोटेक्ट करण्यासाठी तुम्ही manusmriti प्रमोट करताय
बहुतेक.
बहुतेक. म्हणजे बहुतेक काय म्हणालाय, म्हणजे तुम्ही manusmriti चे समर्थक आहात.
हां, असेल. हां.
या साहेबांना आहे ना जाताना मी लोकांच्या ताब्यात देतो.
हां.
हा, लोकशाही कुठं नांदते?
कुठं?
अहो कुठं लोकशाही कुठं नांदते? मंगळावर, चंद्रावर, प्लुटोवर, नेपच्यूनवर, कॅपिटल एक्लाइस का तो तिकडची ती आलेली आकाशगंगा त्यात ना कुठं नांदते? का पृथ्वीवर नांदते? कुठं?
कुठं?
पृथ्वीवर नांदत नाही का सर? कुठं पृथ्वीवर तरी आपण कुठं आहे?
कुठं?
पृथ्वी पृथ्वी
हां, हां, हां. हां, हां, हां. हां.
पृथ्वीवर नांदते का नाही?
हां.
लोकशाही आहे का नाही?
हां. हां.
भैताडले.
बरोबर.
hindu धर्मामध्ये manusmriti हा ग्रंथ लिहिला गेला, त्यामुळे आपल्या dalit बांधवांना खूप त्रास झाला हे माहिती आहे. hindu त्याच्याविषयी पश्चाताप पण करतोय. पण hindu धर्म हा काळानुसार अपडेट होत गेला आहे. बघा ना, sati प्रथा म्हणा किंवा स्त्री शिक्षण असू दे किंवा कितीतरी रूढी परंपरा आहेत ज्याच्यातून हा धर्म अपडेट होत गेला आहे. म्हणजे बघा, hindu लोकांमध्ये किती लोक आहेत जी स्वर्ग, नर्क, दानव, राक्षस ह्या गोष्टी मानतात. hindu धर्म हा काळानुसार अपडेट होत गेलाय आणि अपडेट व्हायला तयार आहे. आणि मान्य आहे की hindu धर्म अजूनही अपडेट व्हायला पाहिजे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी लिंचिंग ह्या होतात किंवा dalit बांधवांवर अत्याचार केले जातात, हे मान्य आहे. ऑनर किलिंग केलं जातं. पण पण hindu धर्म काळानुसार अपडेट होत आहे. झालेल्या गोष्टींबद्दल पश्चाताप सुद्धा आहे.